Hello to everyone, radio MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. या सत्रात जाणून घेऊया काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना, कधी घडल्या, कशा घडल्या आणि त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती आणि याचबरोबर काही महत्त्वाच्या व्यक्तींच्या जन्म मृत्यूच्या नोंदी याविषयी सविस्तरपणे. सर्वप्रथम ऐकूया आजच्या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी. 23 ऑगस्ट 1914 साली जपानने जर्मनी विरुद्ध आपलं युद्ध पुकारलं होतं. सन 1942 साली मो ग रांगणेकर यांच्या कुलवधू या नाटकाचा पहिला प्रयोग सादर केला गेला. सन 1966 साली ल्युनॉर ऑर्बिटर 1ने चंद्राच्या कक्षेतून पृथ्वीचा पहिला फोटो घेतला होता. सन 2005 साली महाराष्ट्रीयन मराठी कवी विंदा करंदीकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान करण्यात आला. ज्ञानपीठ पुरस्कार हा देशाच्या साहित्य क्षेत्रातला सर्वोच्च प्रतिष्ठेचा पुरस्कार असून विंदा करंदीकर यांना अष्टदर्शने या साहित्यकृतीसाठी हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. विंदा करंदीकर यांच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घ्या आमच्या व्यक्तिविशेष या सत्रात. तेव्हा आमचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकायला चुकवू नका. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटनांविषयी. सन 2008 साली झारखंड राज्याचे माजी मुख्यमंत्री मधु कोडा यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. सन 2011 साली लिबियाचे हुकुमशहा मुअम्मर गदाफीची सत्ता संपुष्टात आली होती. आजच्याच दिवशी 23 ऑगस्ट 1872 साली प्रसिद्ध भारतीय स्वातंत्र्य सेनानी, राजकारणी तसंच आंध्र प्रदेश राज्याचे पहिले मुख्यमंत्री टंगुटुरी प्रकाशम यांचा जन्म झाला. इसवी सन 1875 साली भारतीय स्वातंत्र्य सेनानी व चंपारण्य संग्रहाचे प्रमुख सदस्य राजकुमार शुक्ल यांचा जन्म झाला. भारतीय राष्ट्रीय चळवळीतील 1920 ते 1947 हा कालखंड गांधी युग म्हणून ओळखला जातो. या दरम्यान 1917 साली चंपारण्य सत्याग्रह झाला होता. बिहारमधील चंपारण्य येथील युरोपीय निळीच्या मळेवाल्यांकडून तीन काठिया पद्धतीमार्फत गरीब शेतकऱ्यांवर अत्याचार होत असे. एप्रिल 1917मध्ये गांधीजींना राजकुमार शुक्ल नावाच्या स्थानिक नेत्याने शेतकऱ्यांची परिस्थिती बघण्यासाठी गांधीजींना आमंत्रित केलं आणि या सत्याग्रहामुळे शासनाने चंपारण्यातील अन्याय दूर करणारा कायदा 1918मध्ये संमत केला व तीन काठिया पद्धत रद्द करण्यात आली. त्यामुळेच राजकुमार शुक्ल यांना चंपारण्य सत्याग्रहाचे सगळे श्रेय जाते असं म्हणायला हरकत नाही. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी.
सन 1918 साली भारतीय ज्ञानपीठ पुरस्कार सन्मानित सुप्रसिद्ध महाराष्ट्रीयन मराठी कवी, लेखक, साहित्यिक, समीक्षक आणि अनुवादक गोविंद विनायक करंदीकर उर्फ विंदा करंदीकर यांचा जन्म झाला. सन 1944 साली प्रसिद्ध भारतीय हिंदी चित्रपट अभिनेत्री सायरा बानू यांचा जन्म झाला. आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे जन्मदिन आहे. त्याच निमित्ताने त्यांना रेडिओ MPSC गुरुकडून खूप खूप शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी ज्यांनी उल्लेखनीय अशी कामगिरी करत आपलं नाव इतिहासात कोरलं आहे. अशाच काही महत्त्वाच्या व्यक्तींचे आज स्मृतिदिन आहेत. जाणून घेऊया त्यांच्याविषयी. 1806 साली कुलोमच्या सिद्धांताकरिता प्रसिद्ध असणारे महान फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ चार्ल्स ऑगस्टिन डी कुलोम यांचं निधन झालं. चार्ल्स कुलोम हे एक फ्रेंच लष्करी अभियंता आणि भौतिकशास्त्रज्ञ होते. त्यांना अजूनही कुलोमच्या कायद्याचे नामांकित शोधक म्हणून ओळखले जाते. 1908मध्ये इलेक्ट्रिक चार्जचे SI unit coulomb यांच्या स्मरणार्थ हे नाव देण्यात आले होते. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. सन 1971 साली प्रसिद्ध भारतीय मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध भारतीय चित्रपट अभिनेत्री हंसा वाडकर उर्फ रतन साळगावकर यांचं निधन झालं. सन 1975 साली भारतीय शास्त्रीय संगीतातील ग्वाल्हेर घराण्याचे गायक पंडित विनायक नारायण पटवर्धन यांचं निधन झालं. सन 1994 साली इंग्लिश खाडी पार करणाऱ्या पहिल्या भारतीय तथा आशियाई जलतरणपटू महिला आरती सहा यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आरती सहा यांच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात. तेव्हा व्यक्तिविशेष हे सत्र ऐकायला चुकवू नका. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. सन 2003 साली भारतीय कन्नड भाषिक लेखक AN मूर्ती राव यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, हे होतं आजच्या दिवसाचं विशेष म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. मला खात्री आहे की तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र आवडत असणार, पण तरीसुद्धा जर त्याविषयी काही फीडबॅक किंवा सजेशन्स द्यायचे असतील तर ते आम्हाला नक्की द्या आमच्या 8698869880 या व्हॉट्सअप क्रमांकावर, म्हणजे त्यामध्ये आम्ही बदल करू शकतो. याचबरोबर तुम्ही आमचं Spectrum Academy आणि रेडिओ MPSC गुरु हे फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजेससुद्धा लाईक करू शकता, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी अपडेट मिळत राहतील. याचबरोबर आमचं स्पेक्ट्रम अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
सोबतच तुम्ही dinvishesh आणि व्यक्तिविशेष हे सत्र Spotify music app, Anchor FM, Google podcast किंवा रेडिओ पब्लिकवर सुद्धा पुन्हा पुन्हा ऐकू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आता वेळ आली आहे रजा घेण्याची. मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात अशाच काही महत्त्वाच्या घटना आणि काही महत्त्वाच्या व्यक्तींच्या जन्म मृत्यूच्या नोंदी याविषयीची सविस्तर माहिती घेऊन. Stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.